बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अवैध वाळू वाहतूक करणारे चार तराफे नष्ट, जेसीबीही जप्त. पंढरपूर अवैध वाळू वाहतुकीवर महसूल प्रशासनाची कारवाई. अवैध गौण खनिज उत्खनन आणि वाहतुकीविरोधात पंढरपूरच्या महसूल विभागाने धडक मोहीम हाती घेतली आहे. तालुक्यात महसूल विभागाच्या भरारी पथकाद्वारे पंढरपूर येथील चंद्रभागा नदीपात्रात वाळू चोरीसाठी वापरण्यात येणारे चार तराफे नष्ट केले, तर शिरढोण येथे वाळू उपसा करत असताना एक जेसीबी जप्त करण्यात आल्याची माहिती तहसीलदार सचिन लंगुटे यांनी दिली. पंढरपूर तालुक्यातील अवैध गौण खनिज उत्खनन रोखण्यासह वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्यांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी प्रांताधिकारी सचिन इतापे आणि तहसीलदार सचिन लंगुटे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. पंढरपूर येथील चंद्रभागा नदीपात्रात अवैध वाळू वाहतुकीसाठी वापरण्यात येणारे दोन लाख किमतीचे चार तराफे नष्ट करण्यात आले असून तसेच शिरढोण येथून नदीपात्रालगत वाळू चोरी करत असताना एक जेसीबी पकडून तो शासकीय धान्य गोदाम येथे जमा करण्यात आला. त्याचबरोबर पंढरपूर येथील गाढवावरून वाळू चोरी करणाऱ्या व्यक्तीविरुद्ध चॅप्टर केसची कारवाई प्रस्थापित करण्यात आली. त्याचबरोबर पंढरपूर येथील गाढवावरून वाळू चोरी करणाऱ्या व्यक्तींविरुद्ध चॅप्टर केसची कारवाई प्रस्तावित करण्यात आली असल्याचे तहसीलदार सचिन लंगुटे यांनी सांगितले. या भरारी पथकात मंडलाधिकारी विजय शिवशरण, तलाठी अमर पाटील, प्रमोद खंडागळे, श्रीकांत कदम, महेश कुमार सावंत, गणेश पिसे, प्रशांत शिंदे, वाहनचालक नितीन काळे सहभागी झाले होते.